नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Bhima Koregaon शौर्य दिनाच्या पूर्वतयारीकरिता निळे निशाण संघटनेची बैठक संपन्न. शौर्य दिनी होणाऱ्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नियोजन समितीचे करण्यात आले गठन. जळगाव जिल्हा रावेर तालुक्यातील रावेर येथे निळे निशाण सामाजिक संघटनेच्या मुख्य कार्यालयात दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी रावेर येथे साजरा करण्यात येणारा भीमा कोरेगाव शौर्य दिवस व निळे निशाण सामाजिक संघटनेच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या जिल्हा प्रमुख नंदाताई भावटे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित कार्यकर्त्यांना सूचना देऊन आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांच्या यशस्वीतेकरिता 7 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली. समितीमध्ये यावल रावेर तालुक्यातील खिर्डी येथील महेंद्र कोचुरे, सदाशिव निकम केराळा, नारायण सवर्णे निभोरासिम, विलास तायडे हंबर्डी, बाळू निकम केराळा, विठ्ठल गाडे विवरे यांची निवड करण्यात आलेली आहे. समितीच्या सर्व सदस्यांना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर तसेच जिल्हा प्रमुख नंदाताई भावटे व जिल्हा उपप्रमुख ज्योतिताई पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी राहत शेख शकील अहमद.